नमस्कार मंडळी. मंडळी, बँकेचं कर्ज भरणं आता शेतकऱ्यांना शक्य होणार नाही. सोयाबीनला भाव नव्हते, हरभऱ्याला भाव नाहीत, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाहीत. त्या कारणाने शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे मोडून गेलेले. शेतकऱ्यांकडे आता बँकेचं कर्ज भरण्याकडा भरण्याकरता पैसे नाहीत, परंतु जी काही बँक असेल त्या बँकेचा मात्र तगादा सुरू आहे. बँकेचे कित्येक तरी फोन शेतकऱ्यांना चालू आहे आणि शेतकरी जे आहे ते पूर्णपणे हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांनी आता काम करायचे की ती कंपनीचे फोन घ्यायचा असाही प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांना आश्वासन देण्यात आलेले आहे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात, त्या संदर्भात राज्य सरकार म्हणजेच भाजप सरकार काय निर्णय घेते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि त्याच विषयावरती आपण बोलणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नंतर शेअर करा. आता मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांची कर्जमाफी ही होणं अपेक्षित आहे, कारण तर भाजप सरकारने ज्या अर्थी विधानसभेपूर्वी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू असं एक आश्वासन दिलेलं होतं, त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं. परंतु हा जर जुमला असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी जर नसती करायची तर हे आश्वासन कशासाठी दिलं हाही एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर जे काही भाजप सरकारने आश्वासन दिलं त्या कारणाने आता शेतकरी पूर्णपणे बँकेचं कर्ज भरण्याकरता थकीत गेलेलं आहे, म्हणजे बँकेचं कर्ज भर भरण्याकरता तयार नाही आणि मात्र बँकेचा तगादा सुरू आहे. बँकेच्या माध्यमातून फोन सुरू आहेत, बँकेचं कर्ज भरत नाही, त्या कारणाने जे काही बँकेचे कर्मचारी असतील ते गावोगाव जात आहे आणि जे काही बँकेचं कर्ज आहे ते भरण्याकरता शेतकऱ्यांना प्रवृत्त करत आहेत. परंतु बँकेचं कर्ज भरण्याकरता शेतकऱ्यांकडे कोणत्याच प्रकारचा पैसा नाही. सोयाबीनला भाव नव्हते, कापसाला भाव नव्हते, आता नंतर हरभरे असतील त्या हरभऱ्याला सुद्धा भाव नाही आणि तुरीला सुद्धा भाव नाही. परंतु मला हे म्हणायचे आहे, ज्या अर्थी जे काही एसीत भरणार बसणार असेल, एखादा कर्मचारी असेल, एखादा आमदार असेल, एखादा खासदार असेल, त्याला तुम्ही वेतन लागू करता, सातवं वेतन कधी आठवं वेतन, आणि ज्या अर्थी त्याला लाख रुपये पगार असेल, कुठं दीड लाख रुपये असेल, कुठे पन्नास हजार रुपये असेल, ज्या अर्थी त्याला पगार भरपूर आहे त्या अर्थी तुम्ही पुन्हा वेतन लागू करता. आता कशासाठी त्याच्या मोजमजा असेल का असेल ते असेल, परंतु ज्या अर्थी तुमच्या घरातल्या ताटात, तुमच्या अन्नाच्या ताटात, तुमच्या खाण्यापिण्याच्या ताटात जे शेतकऱ्यांचं अन्न येते आणि जे काही शेतकरी ते सहा सहा महिने तीन तीन महिने त्या पिकाला पाणी घालतो, त्या खत बी बी बियाणं देते, त्याचबरोबर जे काही रात्री बेरात्री असेल ते त्या ठिकाणी भिजवण्याकरता जाते आणि जे काही खुरपणी असेल, निंदणी असेल, अशा पद्धतीचे राब कष्ट करते आणि त्या शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडत नाही. जे काही ते पिकवलेला मास माल असेल त्याला सुद्धा भाव मिळत नाही. शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांकडे जे काही आहे ते आता काहीच राहिलेलं नाही. म्हणजे शेतकऱ्यांना जे काही अपेक्षा आहे ती फक्त आता कर्जमाफीची आहे. आणि ज्या अर्थी भाजप सरकारने जे काही आश्वासन दिलेले आहे ते आता मार्चच्या दहा तारखेनंतर जे काही अधिवेशन चालू होईल त्या अधिवेशनात जे काही निर्णय घेतला जाईल हा सुद्धा पाहणं महत्त्वाचा ठरणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं असणार आहे, कारण तर शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचा पैसा नाही. मुलाचे लग्न असतील, मुलीचे लग्न असतील आणि त्याचबरोबर मुलीचे शिक्षण असतील, मुलाचे शिक्षण असतील, घरचा दुःखसुख असेल किंवा इतर खर्च असेल, ते आता झापवण्यासारखा राहिला नाही. कारण तर शेतकऱ्यांचं कंबरडं पूर्णपणे तुम्हीच मोडून टाकलेले. जे काही आयात निर्यातचा जे काही तुम्ही माल, जे काही तूर डाळ, जे काही चना डाळ असेल, जे काही हरभऱ्याची डाळ असेल, जे काही डाळवाण असेल तुम्ही आयात केलेले, त्या कारणाने शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचा पैसा नाही आणि जे काही भाव मिळेल होता, मिळायला पाहिजे होता ते भाव कदाचित त्यांना मिळाला नाही. त्या कारणाने पूर्णपणे शेतकरी हवालदिल झालेले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात या मार्चच्या नंतर काय निर्णय घेतला जातो हा सुद्धा पाहणं महत्त्वाचा ठरणार.